अ, पोलीस पथकाचे पेट्रोलिंग दरम्यान अ, चार आयशर टेम्पो हे संशयितरित्या वाहनांमध्ये अ, म्हैस जातीच्या प्राण्यांची अ, क्रूरपणे वाहतूक करताना दिसून आले. त्याचे विचार अ, पाहणी केली असता त्यामध्ये एक जवळपास लहान मोठे सत्तर म्हैस अ, ह्या मिळून आल्या आणि त्याचे दाटीवाटीने कोंबून वाहतूक करताना मिळून आले आणि त्यांचा उद्देश हा कत्तलखान्यासाठी घेऊन जाण्याचा असल्याकारणाने त्यांच्यावरती सदर आरोपींच्यावरती अ, गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करण्याची पोलीस स्टेशन रेणापूर यांनी तजवीज ठेवलेली आहे.
आपण बघू शकता या ठिकाणी या म्हशी.